नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा आपले स्वागत. बघा, आजचा विषय काय आहे तर शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत उन्हाळ्यामध्ये सुद्धा शालेय पोषण आहार शिजवण्यासंबंधीचा शासन निर्णय आहे. तर सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला लागेल. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया व्हिडिओ. काय माहिती आहे बघा, विषय काय आहे की माहे एप्रिल दोन हजार एकोणीस व माहे मे दोन हजार एकोणीस पोषण आहार योजनेअंतर्गत शाळांना तांदूळ व धान्यादी मालाचा पुरवठा करण्याबाबत शैक्षणिक वर्ष सन दोन हजार अठरा एकोणीसमधील माहे एप्रिल दोन हजार एकोणीस व माहे मे दोन हजार एकोणीसमधील आपल्या जिल्ह्यातील शालेय दिवसामध्ये विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देणं आवश्यक आहे. सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये राज्यातील सव्वीस जिल्ह्यामधील बहुतांश भागामध्ये दुष्काळग्रस्त टंचाई सदृश गावे शासनाने घोषित केली आहेत. दुष्काळग्रस्त टंचाई सदृश भागामधील शालेय पोषण आहार योजनेस पात्र विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देणे आवश्यक आहे. तसेच दुष्काळग्रस्त टंचाई सदृश भागातील विद्यार्थ्यांना आठवड्यातून तीन दिवस अंडे, दूध, फळे किंवा पौष्टिक आहार देणे सुद्धा आवश्यक आहे. याबाबतच्या सूचना संचालनालयाने दिनांक पाच एक दोन हजार एकोणीसच्या पत्रान्वये दिल्या आहेत. उपरोक्त बाब विचार घेता माहे एप्रिल दोन हजार एकोणीस व मे दोन हजार एकोणीससाठी योजनेअंतर्गत शाळांना तांदूळ व धान्यादी मालाचा पुरवठा करून विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देण्याबाबत आपणास खालील निर्देश देण्यात येत आहे. एक, शैक्षणिक वर्ष सन दोन हजार अठरा एकोणीसमधील माहे एप्रिल दोन हजार एकोणीस व माहे मे दोन हजार एकोणीसमधील आपल्या जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांची उपस्थिती विचारात घेऊन शाळाकडील शिल्लक तांदूळ व धान्यादी माल वजा जाता आवश्यक तांदूळ व धान्यादी मालाची मागणी जिल्ह्याच्या पुरवठेदाराकडे नोंदवावी व चालू वर्ष शैक्षणिक वर्षामध्ये उन्हाळ्याची सुट्टी लागेपर्यंत प्रत्येक शालेय दिवशी विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाईल याची दक्षता घेण्यात यावी. राज्यातील सव्वीस जिल्ह्यामधील चाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी शाळा या दुष्काळग्रस्त टंचाई सदृश भागामध्ये येतात. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त टंचाई सदृश भागामधील शाळांमध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देण्यात यावे. तसेच या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना आठवड्यातून तीन दिवस अंडे, दूध, फळे, पौष्टिक आहार सुद्धा देण्याची कारवाई एकोणतीस मे दोन हजार सतरा रोजी शासन निर्णयान्वये करण्यात यावी. आणि या बाबी विचारात घेऊन माहे एप्रिल दोन हजार एकोणीस व माहे दोन हजार एकोणीससाठी तांदूळ व धान्य मालाची मागणी नोंदवावी. आता बघा, पाच काय आहे, प्रत्येक शालेय दिवशी विद्यार्थ्यांना पोषण आहार देणे व्या आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये जोपर्यंत उन्हाळी सुट्टीपर्यंत पर्यंत शाळा चालू आहे तोपर्यंत विद्यार्थ्यांना नियमितपणे पोषण आहार दिला जाईल याची दक्षता घेण्यात यावी. तसेच दुष्काळग्रस्त टंचाई सदृश भागातील शाळांमध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना पोषण आहार व पूरक आहार दिला जाईल अशा प्रकारचा शासन निर्णय आहे. त्यामुळे निश्चितच उन्हाळ्यामध्ये शा सुद्धा आता शाळा सुरू राहील आणि मुलांना सुट्टीमध्ये सुद्धा शाळेत यावेच लागेल. अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.